नमस्कार मित्रमैत्रिणींनो, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र हे हिंदू धर्मातील अत्यंत प्रभावी आणि शुभ स्तोत्र मानले जाते. देवी महालक्ष्मी जी धन, समृद्धी, ऐश्वर्य आणि सौभाग्याची देवी म्हणून पूजली जाते, तिच्या कृपेसाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. याच्या नियमित पठणाने जीवनात आर्थिक स्थैर्य, सुख, शांती आणि सर्व अडथळ्यांवर विजय मिळतो. हजारो वर्षांपासून ऋषीमुनी आणि भक्तांनी महालक्ष्मी अष्टकाचे पठण करून जीवनात धनधान्य, ऐश्वर्य आणि शांती मिळवली आहे. महालक्ष्मीच्या उपासनेत या स्तोत्राचे विशेष स्थान आहे, कारण याच्या जपामुळे भक्तांना त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदलांचा अनुभव येतो. या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे महत्त्व आणि फायदे बघणार आहोत आणि याच्या पठण करण्याच्या योग्य पद्धतीविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे चमत्कार आणि लाभ. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र हे भगवान विष्णूंची अर्धांगिनी आणि संपत्ती, समृद्धी, सौभाग्याची देवी असलेल्या महालक्ष्मीच्या स्तुतीसाठी प्रसिद्ध आहे. हे स्तोत्र पठण केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी, सुख, शांती आणि अडथळ्यांवर विजय मिळतो. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठणाने आर्थिक समृद्धीत वाढ होते. नियमित पठण केल्याने धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. व्यवसाय आणि नोकरीत प्रगती होते. घरात सौभाग्य, शांती आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. कार्यसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र प्रभावी आहे. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राच्या नियमित पठणाने आर्थिक अडचणी आणि कर्जातून मुक्ती मिळते. नवीन संधी प्राप्त होतात आणि आर्थिक स्थैर्य वाढते. घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वास्तुशांतीसाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. महालक्ष्मी अष्टक स्तोत्रामुळे ग्रहकलह दूर होतात आणि पती पत्नींमध्ये प्रेम वाढते. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऐक्य राहते. या स्तोत्राच्या पठणाने नशीब फळायला सुरुवात होते आणि अचानक लाभ मिळू शकतो. अडथळे दूर होऊन जीवनात स्थैर्य मिळते. नवीन संधी प्राप्त होतात आणि धंद्यात यश मिळते. नवीन गुंतवणूक फायदेशीर ठरते. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राच्या प्रभावामुळे मानसिक शांती मिळते आणि आरोग्य उत्तम राहते. तणाव आणि चिंता दूर होतात. महालक्ष्मी अष्टक करण्याची योग्य वेळ कोणती? महालक्ष्मी अष्टक शुक्रवारी आणि अमावस्याच्या दिवशी पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर दिवा लावून लाल वस्त्र परिधान करून हा पाठ करावा.
8 दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवसा न चुकता केल्याने विशेष लाभ मिळतो. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राच्या नियमित पठणाने दरिद्र, दुःख आणि संकटे दूर होऊन भरभराट आणि सुख समृद्धी प्राप्त होते. महालक्ष्मी अष्टक हे अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी स्तोत्र आहे, जे देवी महालक्ष्मीच्या उपासनेसाठी विशेष आहे. देवी महालक्ष्मी ही धन, समृद्धी, ऐश्वर आणि सौभाग्याची देवी असून तिच्या कृपेने जीवनात आर्थिक स्थैर्य आणि सुखशांती प्राप्त होते. तर हे महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आपण आता तुम्हाला म्हणून दाखवणार आहोत. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतर्हिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी स्तोत्रं यः पठेत् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्यसमन्वितः. त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.